18 डिसेंबर आंतरराष्ट्रीय अल्पसंख्याक हक्क दिनानिमित्त मौलाना आझाद विचार मंच बुलढाणा शाखेतर्फे बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य धरणे आंदोलन आयोजित करण्यात आले होते. 18 डिसेंबर सोमवार रोजी सकाळी 11 ते दुपारी 4 वाजेपर्यंत निदर्शने सुरू होती. बुलढाणा जिल्ह्यातील हजारो मुस्लिम राजकीय, सामाजिक, शैक्षणिक लोक व सर्व कार्यकर्ते सहभागी झाले होते. शेवटी जिल्हाधिकाऱ्यांमार्फत महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना एक निवेदन देण्यात आले, ज्यामध्ये खालील मागण्यांचा समावेश होता. मुस्लिम समाजाला 5% आरक्षण द्यावे, केंद्राने राज्य सरकारने मुस्लिमांच्या लोकसंख्येनुसार अर्थसंकल्पात पैशाची तरतूद करावी, पंतप्रधानांचा 15 कलमी कार्यक्रम लवकरात लवकर लागू करावा, मुस्लिमांच्या शैक्षणिक विकासासाठी प्राथमिक ते उच्च शिक्षणापर्यंतच्या विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती देण्यात यावी, मौलाना आझाद शैक्षणिक व आर्थिक विकास महामंडळ यांचे कर्ज 10 लाखापर्यंत मर्यादित असावे, बेरोजगार तरुणांना थेट कर्ज मिळावे, नवोदय विद्यालयाच्या धर्तीवर महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यात उर्दू माध्यमांच्या CBSE निवासी शाळा स्थापन कराव्यात, बार्टीप्रमाणे मार्टी कायम करण्यात यावा. हे आंदोलन यशस्वी करण्यासाठी हाजी मुजम्मल खान यांनी शेकडो लोक जोडण्यासाठी संपूर्ण जिल्ह्याचा दौरा केला.